अहो विकायचं विकायचं, पुण्यामध्येच विकायचं आहे. अहो विकायचं आहे, विकायचं आहे, डायरेक्ट मालकाला विकायचंय. नंबर, डिटेल सगळं काय भेटणार आहे. एकच काम करायला लागणार आहे आपल्याला. अहो आपल्याला एकच काम, जास्त लांब नाहीये, व्हिडिओ आहे ना बघायला लागणार आहे. मालकाचा नंबर, मालकाची डिटेल सगळी काय इथं भेटणार आहे. पण कसं काय, व्हिडिओ बघूनच पाहिजे ना. अहो पाहिजे ना तुम्हाला इंडिपेंडंट रो हाऊस, बंगला, फ्लॅट आणि प्लॉट. अहो वळका पाहू आजचा व्हिडिओ, आजची जी प्रॉपर्टी व्हिडिओ मध्ये असणार आहे ती कुठली असणार आहे आणि कशी असणार आहे आणि काय रेट असणार आहे, मालक कोण आहे, लोकेशन काय आहे, सगळी काय डिटेल आजच्या या व्हिडिओ मध्ये तुमच्यासाठी आणलेली आहे. अहो त्यासाठी बघा, त्यासाठी एकच काम करायला लागणार आहे. हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण तुम्हाला अहो बघण्याची गरज आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचे रिअल इस्टेटचे एकमेव असे चॅनल आहे की तिथं कोणाला काही एक रुपया द्यायची गरज नाही. डायरेक्टली मालकाचे नंबर, डायरेक्टली प्रॉपर्टी तुमच्यासाठी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला भेटणार आहे. फक्त एकच काम करायला लागणार आहे, व्हिडिओला अजिबात सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती तुम्हाला देणार आहे. फक्त बघा मंडळी, तुम्ही भरोसा ठेवा, विश्वास ठेवा, तुमच्यासाठीच हा चॅनल आहे आणि आजची पण जी प्रॉपर्टी आहे ती तुमच्यासाठीच भेटणार आहे. मंडळी, आज पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज वर तुमच्यासाठी जी प्रॉपर्टी आणलेली त्याची माहिती देणारच मी. पण आज बघा, आज असं होऊ राहिलेलं आहे की लोकांना जुने घर विकायचे, जागा विकायचे, प्लॉट विकायचे, भरपूर अशा साईड आहे, तिकडे जाऊन जाऊन टाइमपास होऊ राहिलेले. आणि जास्त जास्त माणूस किती लोकांपर्यंत पोहोचू शकतो, 100 ते 1000 लोकांपर्यंत. पण त्याच्यामध्ये पण सौदे होऊ नाही राहिलेले लोकांचे, कारण की पुण्यातली जी प्रॉपर्टी आहे, घर बोला जागा बोला, खूप महाग झालेली. आणि त्याच्याबद्दल सांगण्यासाठी काय ते वेबसाईट वरती टायटल मध्ये सांगतात फक्त, पण सांगायला माणूस पाहिजे. आणि बघा मंडळी, तुमच्यासाठीच बघा हे जे जाहिरात जे असणार आहे, बघा मी एकच बोलणार, तुम्हाला जुने घर विकायचे असेल किंवा जागा प्लॉट विकायचे असेल तर हा जो चॅनल आहे ना Pune property view, best channel आहे. का बेस्ट आहे की तुम्ही चेक करा, जेवढे व्हिडिओ आहे ते सगळे रिअल इस्टेटचेच व्हिडिओ असतात त्याच्यामध्ये आणि रिअल इस्टेट बद्दलच बोलतो.
मंडळी, तुमचा एखादा जुना घर किंवा जागा विकायची असेल, परत सांगतो एकदा, परत काय बोलणार आहे, तर तुम्ही आम्हाला डायरेक्टली संपर्क करू शकतात. नंबर घ्या 9028750499. प्रॉपर्टीचे ॲडव्हर्टाईज, प्रॉपर्टीचे मार्केटिंग आणि जाहिरातीसाठी डायरेक्टली व्हिडिओ आणि सोशल मीडियामध्ये जे काही प्रॉपर्टी असणार आहे आणि कस्टमर तुमच्या दारामध्ये येणार आहे, तर त्यासाठी एकदा तरी आम्हाला नक्की मेसेज करा, कॉल करा आणि तुमचे जुने घर विकायचे असेल तर संपर्क करा. चला मंडळी, आज ज्या प्रॉपर्टी बद्दल मी सांगणार ना तुम्हाला, ती प्रॉपर्टीचं बोलणं, ती प्रॉपर्टी अशी आहे ना, जबरदस्त आहे. आणि कशी आहे जबरदस्त, का जबरदस्त आहे की कारण की जे बोलणार मी फक्त 4.5 लाखामध्ये असणार आहे. किती? 4,50,000मध्ये. आणि बघायला गेलं सुलभ हप्ता द्यायची गरज आहे, फक्त सुलभ हप्ता आणि 50% डाऊन पेमेंट आपल्याला करायला लागणार आहे. संपूर्ण पेमेंट नाही करायचे, 50% डाऊन पेमेंट करायला लागणार आहे. आणि ती जी जागा असणार आहे ना, हो जागेबद्दलच बोलतो, प्लॉट बद्दलच बोलतो, स्वातंत्र्य एक गुंठा 1000 स्क्वेअर फीटचे प्लॉट. आता प्लॉट ऐकून तुम्ही व्हिडिओला सोडून जाऊ नका, कारण की कितीतरी लोक गेले आणि परत आले, म्हटले की आम्हाला ते 3.5 वाले द्या, 2 वाले द्या, 1 लाख वाली जागा द्या. पण तो जो वेळ गेलेला आहे तो परत येणार का, मला हे आधी सांगा. नाहीच येऊ शकतो. आणि ही जी आज 4.5 लाखाची जी जागा आहे, तर अशी जागा तुम्हाला परत भेटणार नाही, हे लक्षामध्ये ठेवा, परत भेटणार नाही. कारण की Pune Property Views वर फक्त 4.5 लाखामध्ये 1000 स्क्वेअर फीटचे रेसिडेन्शियल झोन म्हणून ओळखले जाणारे प्लॉट भेटणार आहे आपल्याला, जागा भेटणार आहे, स्वातंत्र्य इंडिपेंडंट प्लॉट. ते पण कसं काय, अहो सुलभ हप्त्यामध्ये. आणि हा जो लोकेशन असणार आहे, तर कुठला लोकेशन सांगू मंडळी, बघा आपल्याकडं दोन दोन जबरदस्त लोकेशन आलेले. पहिला चला सांगून देतो, शिक्रापूरवाला लोकेशन आहे. शिक्रापूरला हायवे पासून बास एक 5 ते 7 मिनिटाच्या अंतरावर शिक्रापूर. आणि शिक्रापूर जो आहे, जो नगर रोडला जाणारा मनुष्य असणार आहे किंवा तुम्ही जाणारे असणार आहे, त्यांनी तर बघितलंच असेल शिक्रापूर कसा आहे. अहो जबरदस्त एरिया आहे, लोकेशन पण खूप सुंदर आहे. आणि तिथंच हे 4,50,000, पण माफ करा त्याच्या थोडं पुढे गेलं तर 4,50,000 मध्ये पण भेटू शकतात. आणि आता तुम्ही आले तर तुम्ही शिक्रापूरचे जे प्लॉटचे रेट आहे त्याची पण आयडिया घेऊ शकतात. महाग नाहीये, स्वस्त आहे, एकदम कमी रेट मध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि जे 4.5 लाख वाले जे प्लॉट आहे ते कासारी फाटा या साईडला उपलब्ध आहे. आणि तुम्हाला सुलभ हप्ता पाहिजे EMI वर पाहिजे, कमी बजेटमध्ये पाहिजे, कमी डाऊन पेमेंट मध्ये पाहिजे, तर सगळं काही आपण इथंच तुमच्यासाठी देत राहतो. मंडळी, तुम्ही विश्वास करू शकत नाही की तुमच्यासाठी आम्ही 1 लाख रुपये गुंठ्याचे सुद्धा प्लॉट आणलेले आहे. शेतीचे 1 लाख रुपये गुंठ्याचे, पण ते कॅश मध्ये असणार आहे. आणि जे प्लॉट असणार आहे ते डायरेक्टली 11 लाखामध्ये 10 गुंठे असणार आहे. कागदपत्र, खरीदारी सगळं काय तुम्हाला त्याच्यामध्ये आम्ही करून देणार आहे. पण लोकेशन थोडस वेगळं असणार आहे. लोकेशन जो असणार आहे तो पुणे सोलापूर रोड मधला लोकेशन आहे. खूप जबरदस्त जे शेतीचे प्लॉट आहे ना, का जबरदस्त आहे? कारण की ही जी शेती आहे ही गावाच्या हद्दीमध्ये आहे आणि गावामध्येच आहे. चिटकून शाळा आहे, तिकडं घर आहे त्या शेतीमध्ये. आणि बघायला गेलं फक्त 1 लाख रुपये गुंठ्यानी तुमचा व्यवहार होणार आहे. पण इथं जी कंडिशन असणार आहे की डायरेक्टली तुम्हाला 10 गुंठे खरीदारी करायला लागणार आहे. 1 लाख रुपये तुम्हाला वरती खरीदारी जे नावावरती चा जो खर्च असणार आहे तो येणार आहे. आणि बघायला गेलो मंडळी, आज पुणे प्रॉपर्टी न्यूजवर या दोन प्रॉपर्टी आणलेले, पण इथं एक टर्म्स कंडिशन दोन्ही प्रॉपर्ट्या दाखवायला आम्ही ठेवलेले आहे. मंडळी, तुम्हाला शिक्रापूर पर्यंत यायचं असेल किंवा सनसवाडी या साईडला तुम्हाला कुठलीही प्रॉपर्टी बघायची असेल तर बघा, नगर रोडचं बोलतो, दुसरं नंतर बोलू. पण इथं तुम्हाला 500 रुपये तुम्हाला स्टार्टिंगला द्यायला लागणार आहे. गाडीचा जो खर्च असणार आहे जे काही ते तुम्हाला 500 रुपये ठेवलेले, तेवढंच शाहिदभाई म्हटले की तेवढंच ठेवा, जास्त नका करा. तर 500 रुपये ठेवलेले, तर तेवढे 500 रुपये पण तुम्ही दिलं तर आम्हाला काही टेन्शन नाही. तुम्हाला आम्ही 2-3 प्रकारच्या या लाईनीमध्ये प्लॉट तुम्हाला दाखवणार आहे. जो पण प्लॉट तुम्हाला पसंत पडलं, तुमचं खरेदी खत झालं, तर आम्ही तुम्हाला तुमचे 500 रुपये तुम्हाला रिटर्न करणार. पण स्टार्टिंगला तुम्हाला 500 रुपये द्यायला लागणार. हा राहिलं पुणे सोलापूर रोडचा सवाल, तर केडगाव चौफुला या लोकेशन मध्ये तुम्हाला डायरेक्टली 11 लाखामध्ये 10 गुंठे भेटणार आहे. पण तिथं पण एक कंडिशन ही आहे की तिथं तुम्हाला किती 3000 रुपये तुम्हाला द्यायला लागणार. तुम्ही 3000 रुपये तुम्ही देणार तर तुम्हाला आम्ही वेगवेगळे त्या साईडला आहे जागा. अहो 8 लाखामध्ये पण 10 गुंठे एवढं सांगून देतो, ती पण तुम्हाला दाखवणार आहे. किंवा 11 लाखामध्ये पण 10 गुंठे ते पण दाखवणार आहे. तुम्हाला एकर पाहिजे कमी बजेटमध्ये ते पण दाखवणार आहे. त्याचा रेट नाही बोलणार एकरचा, पण ते पण दाखवणार. पण तुम्हाला 3000 रुपये तुम्हाला स्टार्टिंगला पेड करायला लागणार आहे. जसं 3000 रुपये तुम्ही पेड करणार आहे तर तुम्हाला हे पुणे सोलापूर रोडचे हे प्लॉट सगळे दाखवणार आहे. मंडळी, मी एवढंच बोलणार आहे की जागेमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करा, भरोसा ठेवा. जुन्या घर तुम्ही घेणार तर त्याला तोडून मोडून बनवणार, किती वेळ जाणार तुम्ही विचार करा. पण जागा घेतली तर नवीन बांधकाम, नवीन कन्स्ट्रक्शन, तुम्हाला घर बनवायचं असेल तर त्याच्या स्क्वेअर फीटच्या रेटने बनवून बनलं जातं. असं नाही की कोण पण आपलं मित्र किंवा नातेवाईक आपल्याला बोलणार की 50,000 50 लाख रुपये खर्च केले किंवा 1 करोड खर्च केले बांधकामाला, तर ते तुम्हाला माहिती आहे. तुम्ही डायरेक्टली सरळ सरळ 1500 गुणिले 800, 1500 गुणिले 900 एवढं स्क्वेअर फीटचं तुम्ही रेट काढू शकता. जो काही आकडा येणार आहे ते तुमच्या समोर असणार आहे. फक्त एवढंच बोलणार आहे की उशीर करू नका, उशीर आधीच झालं, कारण की 2.80 वाले प्लॉट होते, 3.5 वाले होते, 4 वाले होते आणि 7 लाख वाले पण होते पुण्याच्या जवळ. ते सगळं खतम झालेले आहे. आता ह्या दोन लोकेशन राहिलेले, तर या तुम्ही बुकिंग करा आरामशीर. नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेले आणि डायरेक्ट मालकाबरोबरच हा व्यवहार होणार आहे. मालकाचाच नंबर तिथं दिलेला आहे, डायरेक्टली मालकालाच तुम्ही संपर्क करा. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune property view channel आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.